हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज परत भेंडी घेऊन आले, पण आज वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. आणि याला स्वच्छ धुवून असे काप करून घेतले आहे. आता आपण बनवायला घेऊ. हे बघा, मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल तापायला ठेवलं आहे. आता आपण भेंडीला तळून काढू. भेंडी छान पुसून घ्यायची आहे. स्वच्छ धुतल्यानंतर पाणी ठेवायचं नाही आहे, कारण आपण तळून काढत आहोत ना. भेंडी तीच, पण पद्धत वेगवेगळी आहे बनवण्याची, टेस्ट वेगवेगळी राहते. आता आपण छान तळलेली भेंडी करू आणि याला कलर असाच राहिला पाहिजे हिरवा, एकदम खूप तळायचं नाही आहे याला. थोडी कुरकुरीत झाली पाहिजे भेंडी. गॅस मीडियम ठेवायचा आहे, खूप फास्ट नाही ठेवायचा आहे. आता काढून घेऊ आपण भेंडी आणि चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. दाखवते मी तुम्हाला. आणखी थोडी होती ते पण भेंडी मी ॲड केली. आता पूर्ण तळून घेऊ. आणि भेंडी एक पाव आहे, त्याच्यामधले थोडं निघलं आहे आणि फ्रेश आहे भेंडी. असं छान तळून घ्यायचं आहे. आणि हे बघा, हे अशी चाळणीत ठेवायचं आहे, दिसतंय ना, असं चाळणीत असं तेल, हे बघा झरत आहे तेल, असं चाळणीत ठेवून द्यायचं, म्हणजे आपली भेंडी जास्त तेलकट पण होणार नाही आणि टेस्टी पण खूप छान वाटते. आता मी गॅस बंद केला. हे पण भेंडी काढून घेऊ. हे बघा, भेंडी अशी तळून काढली, एवढं सारं तेल निघालं, बघत ना, हे बघा असं. आणि तेलकट होणार नाही आता भेंडी आपली. आता आपण फोडणीची तयारी करू. त्याच कढईमध्ये आपण फोडणी देऊ. थोडं तेल काढलं, 1 ते 2 चमच तेल ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण तेल तापलं पण जिरं टाकू थोडं आणि जिऱ्याला थोडं तडतडू देऊ. आणि बारीक कट केलेला कांदा छोटावाला छान याला कांद्याला पण परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण लाल तिखट, थोडी हळद आणि थोडा एव्हरेस्टचा गरम मसाला आणि मॅगी मसाला टाकायचा आहे थोडा, खूप सुंदर टेस्टी वाटते. आणि याला असं छान परतून घ्यायचं आहे मिक्स करून असं. आता गॅस थोडा स्लो ठेवायचा आहे. झाला मसाला आपला परतून झाला. आता आपण भेंडी ॲड करू.
कलर पण आपला भेंडीचा हिरवाच आहे आणि कुरकुरीत पाहिजे असेल तर छान असं लाल होईपर्यंत तळून काढायचं भेंडी, पण अशी छान वाटते, चिकट होत नाही. आता याला छान असं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे आता. आणि भेंडीची भाजी म्हटलं तर खूप टेस्टी वेगवेगळ्या पद्धतीने बनवायचं. मागे मी एक वेळ वेगळीच दाखवली होती तळलेली कुरकुरीत भेंडी. आता ही वेगळी पद्धत आहे मसाला भेंडी. आणि एक चमच यामध्ये आपण शेंगदाणा कूट टाकू. शेंगदाणे भाजून कूट करून राहते ना, हे ॲड करायचं आहे आणि छान याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप टेस्टी होते याच्याने भाजी. पण आपलं मीठ ॲड करायचं आहे यामध्ये आणि चवीनुसार मीठ. आणि भेंडीमध्ये थोडं मीठ जास्त राहिलं तरी काही छान वाटते, खूप नाही, थोडं. आता याला असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता खूप वेळ परतून घ्यायचं नाही आहे, कारण आपण भेंडी तळली ना. बघा सांडली पण थोडी. हे बघा आपली भेंडी तयार आहे. या पद्धतीने ट्राय नक्की करा. मी वेगवेगळ्या पद्धतीने <laughs> बनवत असते, कधी कधी गावाकडल्या पद्धतीने बनवत असते आणि छान वाटते अशा टेस्ट बनवलं तर. हे बघा आता सेंट पण सुंदर येत आहे आणि चिकट पण झाले ना. हे बघा मोकळी मोकळी आपली भेंडी. हे बघा, ट्राय नक्की करा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली भेंडी तयार. गॅस बंद करते आता.